जळगाव शहरातील एकलव्य क्रीडा संकुलाच्या मैदानावर ॲग्रोवर्ल्डतर्फे आयोजित भव्य कृषी प्रदर्शनाला आजपासून सुरुवात झाली असून एकवीस नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान हे प्रदर्शन शेतकरी आणि कृषी क्षेत्रातील उद्योजकांसाठी खुले असणार आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्लॅन्टो कृषीतंत्रचे स्वप्नील चौधरी, सातपुडा ऑटोमोबाईल्सचे संचालक डी डी बच्छाव, मेट्रोजन बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक प्रियांक शहा आणि रुची शहा तसेच ॲग्रोवर्ल्डचे संस्थापक शैलेंद्र चव्हाण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या उद्घाटन प्रसंगी इन्फोतर्फे आधुनिक ड्रोनद्वारे फवारणीचे थरारक प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. या आधुनिक तंत्रज्ञानाला उपस्थित मान्यवरांसह शेतकऱ्यांचा यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
अकरा वर्ष झाली हे एक्झिबिशन जळगाव शहरामध्ये जळगाव जिल्हा किंवा आसपासचे तिन्ही चारही जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांसाठी हा एक महोत्सव असतो असं आपण म्हणायला पाहिजे. आणि या महोत्सवासाठी शैलेंद्र चव्हाण आणि त्यांची पूर्ण टीम यांनी ज्याप्रमाणे जर आपण विचार केला तर अकरा वर्षापूर्वी एक डोम होता, दुसरा झाला, तिसरा झाला, आता चार चार डोम लागायला लागले, म्हणजे एवढे स्टॉल वाढत आहे, एवढे प्रॉडक्ट्स वाढत आहेत आणि चांगले चांगले प्रॉडक्ट घेऊन कंपन्या तिथे आपलं माल कसं चांगलं आहे हे शेतकऱ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करतात. आणि याच्यातनं सगळ्यांचं मार्केटिंग हा विषय प्रत्येकाला लागू आहे, त्याच्याशिवाय पुढे जाणारही नाही. परंतु शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी एकाच छताखाली वेगवेगळ्या प्रॉडक्ट जे बघायला मिळतात, अनुभव घ्यायला मिळतो आणि सोबत कॉम्पिटिशन प्रत्येक प्रॉडक्टला असणारच. चांगल्या चांगल्या कंपन्या त्याच्यात काम करतात, तर इथल्या इथे शेतकऱ्यांना ते वेगवेगळ्या कंपन्यांच्या स्टॉलला जेव्हा व्हिजिट करतात ते त्यांना कंपॅरिझन करायला एक वाव मिळतो आणि त्यांना पुढे जाऊन काय निर्णय घ्यायचा आहे ते निर्णय घेण्याच्या प्रक्रियेसाठी हे त्यांना एक उत्तम स्थान इथे शैलेंद्र चव्हाण ॲग्रोवर्ल्डची पूर्ण टीम सगळ्यांसाठी करून देते. त्याच्यामुळे मला असं वाटतं एक्झिबिशन होतात, मोठमोठ्या शहरांमध्ये जे होतात ते थोडेसे कॉर्पोरेट स्टाईलने होतात, परंतु खरं शेतकऱ्यांची नाळ ओळखून जर एक्झिबिशन होत असेल तर ते शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याचं आहे आणि त्या एक्झिबिशनमध्ये भाग घेणाऱ्या कंपन्यांसाठी फायद्याचं आहे. आणि हे ओळखून जो ह्या सगळ्या याचा मागे प्रमुख व्यक्ती आहे तो स्वतः खेड्यातून आलेला, आजही खेड्यातच घर असलेला आणि शेती हा विषय समजून घेणारा शैलेंद्र चव्हाण इथे ह्या याच्या मागे असल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठं पाठिंबा शैलेंद्रच्या या विचारांनी इथे मिळत असतो. मी हे म्हणेल की शैलेंद्रने आता महाराष्ट्रात जळगावच्या नंतर अजून दोन ते तीन ठिकाणी असे एक्झिबिशन शेतीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी उभे केलेले आहेत आणि तेही खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहेत. मला आनंद आहे की शैलेंद्राच्या ह्या सगळ्या विषयामध्ये आत्तापासून पुढे सुद्धा आम्ही त्याच्यात सहभागी आहोत आणि जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडचा संपूर्ण पाठिंबा इथेच असतो. आत्ताही मी आपण जैन इरिगेशन टिश्यू कल्चरच्या क्षेत्रात नंबर वन कंपनी जगभरात असली तरी इथे या आजच्या या स्टॉलमध्ये दहा बारा स्टॉल टिश्यू कल्चर या विषयाला वाहून घेतलेले आहे. जो तो त्याच्या परीने काम करतो आणि चांगल्यात चांगला प्रॉडक्ट देण्यासाठी प्रयत्न करतो. सगळ्या कंपन्यांना प्रॉडक्ट आणल्यानंतर मार्केटमध्ये जागा उपलब्ध आहे, फक्त क्वालिटी आणि सर्व्हिस जो देईल तो याच्यात टिकेल आणि पुढे जाऊ शकेल. परंतु इथे शैलेंद्रने हा विषय जो इथे मांडला की इथे कॉम्पिटिशन हा विषय नाही आहे, शेतकऱ्यांपर्यंत चांगल्यात चांगलं प्रॉडक्ट देण्यासाठी जी एक स्पर्धा असते त्या स्पर्धेमध्ये निकोप याच्याने ती स्पर्धा होते आणि होत राहायला पाहिजे. याच्यातूनच शेतकऱ्यांसाठी चांगले प्रॉडक्ट उपलब्ध होतील आणि पाणीचा वापर कमी होईल, जमीन खराब होत असेल तर ती चांगली राहू शकते नवीन टेक्नॉलॉजीने आणि लोकांचं उत्पादन दुपटीने तिपटीने ह्याच्यातनं वाढत असतं आणि ते अजून चांगलं वाढत राहावं. शेतकरी सुखी तर आपण सुखी.
आपलं यंदाचं जळगावातील अकरावं कृषी प्रदर्शन आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, यावर्षी आतापर्यंत सर्वात मोठं कृषी प्रदर्शन आपण इथे आयोजित केलं आहे. आपण पाहत आहोत जळगावातील एकलव्य क्रीडा संकुल एम जे कॉलेजच्या मैदानावर हे कृषी प्रदर्शन भरतं आहे. एकवीस नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबरच्या दरम्यान असलेल्या या चार दिवसीय कृषी प्रदर्शनात सर्वात मोठा रिस्पॉन्स जर मिळाला असेल तर तो स्टॉलधारकांचा ऑटोमोबाईलचा मिळाला आहे. म्हणजे कृषी यंत्र असतील, कृषी अवजार असतील, ड्रोन फवारणीला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. ड्रोनचे तीन स्टॉल्स आहेत. आताच आपण ड्रोन फवारणीचं प्रॅक्टिकल प्रात्यक्षिकही बघितलं. त्याचबरोबर हाय व्हील्स म्हणून एक नवीन कन्सेप्ट आली आहे. पाऊस पडला तर शेतकऱ्याला त्याची कामं थांबवावी लागतात. अगदी शेतातनं ट्रॅक्टर देखील बाहेर काढावं लागतं, बैलगाडी बाहेर काढावं लागते. हाय व्हील्स हा एक असा प्रकार आहे की भर पावसात देखील तुम्ही शेतीची कामं, मशागतीची कामं तुम्ही करू शकतात. एक नवीन कन्सेप्ट आली आहे. त्याचबरोबर आपल्याकडे मक्याचं क्षेत्र वाढतं आहे, परंतु शेतमजूर ही खूप मोठी समस्या आहे. एक मका हार्वेस्टिंग आले, मका हार्वेस्टिंग करताना तो मका हार्वेस्ट करेल, त्याचं कणीस वेगळा करेल, तो भुसा वेगळा करेल, तुम्हाला एकही मजुराची ती गरज पडणार नाही. फक्त ड्रायव्हर आणि ते यंत्र जे ट्रॅक्टरला जोडलेलं आहे ते देखील इथे आले आहे. अशा प्रकारचे विविध विषयांवरचे आपले नियोजन या ठिकाणी करण्यात आले असून अजून त्याला जोडीला पावसाचा जो कमी जास्त प्रभाव असतो आणि त्या पाऊस जास्त होतो, कधी पाऊस कमी पडतो, जास्त पाऊस झाला तर आपण त्याला काही कमी करू शकत नाही. परंतु अनेक व्हरायटी, अनेक वाण विद्यापीठांनी आणि खाजगी कंपन्यांनी असे संशोधित केले की कमी पाण्यात देखील ते तुम्हाला जास्त उत्पादन देतात, ते वाण देखील आणलेले आहेत.
काय आवाहन करणार शेतकऱ्यांना?
जळगाव व आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकच नम्र विनंती आहे की एकवीस ते चोवीस नोव्हेंबर दरम्यानच्या या कृषी प्रदर्शनात आपण आवर्जून व्हिजिट करावी, हे प्रदर्शन आवर्जून बघावे. तंत्रज्ञान व हायटेक टेक्नॉलॉजी या आधारित असलेल्या या प्रदर्शनात अवश्य आपण अवश्य लाभ घ्यावा.
भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. या कृषीकडे फारसं लक्ष आधी नव्हतं. अलीकडच्या काळात हे असे कृषी प्रदर्शनं घेऊन शेतकऱ्यांना एक मोठं मार्गदर्शन मिळायला लागलं आहे आणि मी या ठिकाणी शैलेंद्र चव्हाण साहेबांचं मनापासून शेतकऱ्यांच्या तर्फे आभार मानतो, कारण एकाच ठिकाणी शेतीच्या संदर्भात असलेलं, रोपांच्या संदर्भात, बियाणं संदर्भात, शेतीसाठी लागणारे अवजारं, त्यासाठी लागणारे औषधं, खतं हे एकाच ठिकाणी शेतकऱ्याला मार्गदर्शन केलं जातं, माहिती पुरवली जाते आणि त्यामुळे शेतकऱ्याची फिरफिर ही बरीच कमी होते. आणि म्हणून अशी ग्रामीण भागात प्रदर्शनं होणं हे आवश्यक आहे. ते शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि फायद्यासाठी उपयुक्त ठरू शकते.